ओम नमो भगवती पद्मावती सर्वजनमोहिनी सर्व कार्यकरणी मम विकट संकटहरणी. देवी पद्मावती म्हणजे श्री बालाजींची बायको. पद्मावती देवीचं दर्शन घेण्याची सगळ्यांचीच इच्छा असते आणि आपण ही आपली इच्छा पूर्ण करू शकतो पुणे सातारा रोडवर अगदी नजीक असणाऱ्या पद्मावती देवीच्या मंदिरात येऊन. येथील शांत वातावरण, घनदाट वटवृक्ष आणि पिंपळाच्या सावलीने आल्हाददायक झालेला हा परिसर मनाला शांत करून जातो.
प्रत्येक माणसाचं एक असं असतं की त्याला कुठेतरी देवाचं अधिष्ठान पाहिजे असतं आणि ती पद्मावतीच्या मंदिरामध्ये येऊन हे खरोखरच मानसिक समाधान आम्हाला इथे खूप मिळतंय.
बाजूलाच असलेल्या शहराच्या गोंगाटातून या मंदिरामध्ये येऊन इथलं वातावरण बघून आणि आई अंबाबाईचं दर्शन घेऊन मनाला अगदी शांत वाटतं. नवरात्रात 9 दिवस तर इथे चैतन्य भरलेलं असतं.
आणि आता असं झालंय की इथे देवीच्या देवळामध्ये हळूहळू खूप चांगले उत्सव सुरू व्हायला लागलेले आहेत. आज आम्ही इथे 25 एक वर्षापासून आम्ही इथे काकड आरती करतोय. तर सकाळी 6-6:30ला सगळ्या महिला जमतात आणि एक महिनाभर आम्ही काकड आरती करतो. त्याच्यामुळे लोकांनाही तसं हळूहळू लोकांची उपस्थिती इथे देवळात वाढायला लागली. त्यानंतर आम्ही श्रीसुक्त करतो. तर आमच्यासुद्धा अशा सगळ्या बायका हौसेने करणारे आहेत आणि जवळपासच्या परिसरात राहणारे आहेत, घरातली 4 कामं बाजूला टाकतात आणि पद्मावतीसाठी धावत येतात. त्याच्यामुळे आमचा हा जो आम्ही जो सगळा परिपाठ सुरू केलेला आहे तो चांगल्यापैकी सुरू झालेला आहे. काकड आरतीच्या वेळेला कीर्तनाचा कार्यक्रम असतो, कधी गाण्याचा कार्यक्रम असतो. आम्हाला जे आणि इथे कोणाला काहीही मागावं लागत नाही, देवीच्या कृपेने सगळं इथे अगदी मन भरेल असं इतक्या सगळ्या गोष्टी आम्हाला मिळत राहतात.
ही देवीची तांदळा स्वरूपातील मूर्ती आहे. पुणे शहराची सीमा ही स्वारगेटलाच संपायची, तिथून पुढे शेती केली जायची. आता जिथे पद्मावती देवीचं मंदिर स्थित आहे तिथे पहिले बिबवे कुटुंब शेती करायचं. एकदा शेतात काम करताना त्यांना देवीची तांदळा स्वरूपातील स्वयंभू मूर्ती सापडली आणि त्यांनी या मूर्तीची प्रतिष्ठापना केली.
या देवीचा असा इतिहास सांगितला जातो की हे बिबवे जे लोक आहेत ते कोकणातले होते आणि त्यांचा तांदूळाचा व्यवसाय होता. तर ह्या व्यवसायामध्ये एकदा त्यांना म्हणजे कोकणातनं तांदूळ आणायचा, कात्रजच्या घाटावरनं इतक्या लांबून सगळं इथे यायचं आणि इथे ह्या परिसरामध्ये ते जर लोक विश्रांती घ्यायची. तर एकदा त्यांना असा अनुभव आला की काहीतरी म्हणजे नांगरणी करता करता बैलाच्या पायाला थोडंसं कुठेतरी खुराचा अडथळा आला आणि असं पाहतात तो एक देवीचा तांदळा तिथे त्यांना मिळाला. आणि नंतर तिथे जे बिबवे जे होते 11व्या पिढीच्या पूर्वीचे, त्यांना असा साक्षात्कार झाला की मी तुझ्या इथे आलेली आहे, माझी स्थापना कर.
आणि सगळं तुझं जी तुझी पिढी आहे ती अशीच वाढत राहणार आहे. आणि त्या दृष्टीने मग त्यांनी खरोखर त्यांची देवीवर श्रद्धा होती आणि मग त्यांनी इथे छोटंसं मंदिर बांधलं. बघता बघता तो देवीचा तांदळा हळूहळू वाढत गेला.
प्रतिष्ठापना केल्यानंतर देवीची आख्यायिका आणि ख्याती सर्वदूर पसरू लागली, म्हणून या परिसराला पद्मावती असं नाव मिळालं. नवरात्रात इथे येण्याची सगळ्यांनाच इच्छा असते, पण दर्शन बारीमध्ये उभं राहावं लागेल, नवरात्रातील गर्दी या सगळ्या गोष्टींमुळे आपण टाळाटाळ करतो.
35 वर्षापूर्वी मंदिरामध्ये त्या मानाने गर्दी कमी असायची, परंतु नंतर हळूहळू देवीचं जसं प्रचिती यायला लागली प्रत्येक लोकांना, तसतसं देवीचा परिसर हा गर्दीने फुलू लागला. मंगळवार शुक्रवार इथे देवीच्या दर्शनासाठी येऊ लागले लोक.
पण खरं सांगू का, दर्शन बारीत उभं राहून थोडी दगदग होते, पण एकदा का देवीचं दर्शन झालं की मनाला इतकं प्रसन्न आणि शांत वाटतं की त्याची तुलना कशाशीच होऊ शकत नाही. म्हणून सांगतेय, नवरात्रामध्ये देवी पद्मावतीच्या दर्शनासाठी एक दिवस नक्की राखून ठेवा.